पौर्णिमेचे आन गुरुचे घडला हा नवा इतिहास. एका जागी जो सहवास त्याला म्हणतात वर्षावास.
खंडाळा तालुक्यात वर्षावास प्रवचन मालिकेचा शुभारंभ. प्रवचन मालिकेचे पहिले पुष्प लोणंदमध्ये.
दिली दीक्षा तथागताने, झाले प्रभावित प्रसंग पाहून सारे एकमताने. शीलतेचा बंधुताचा, शीलतेचा बंधुताचा झाला इथे प्रयास. एका जागी एका जागी जो सहवास त्याला म्हणतात वर्षावास. एका जागी जो सहवास त्याला म्हणतात वर्षावास.
खंडाळा तालुक्यात वर्षावास प्रवचन मालिकेचा शुभारंभ. प्रवचन मालिकेचे पहिले पुष्प लोणंदमध्ये. भारतीय बौद्ध महासभा शाखा खंडाळा तालुक्याचे विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आषाढ पौर्णिमा बावीस जुलै ते अश्विन पौर्णिमा दिनांक सतरा ऑक्टोबर या कालावधीत खंडाळा तालुक्यातील विविध गावातील बुद्ध विहारांमध्ये वर्षावास प्रवचन मालिकेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याअंतर्गत वर्षावास प्रवचन मालिकेचे पहिले पुष्प रविवार दिनांक एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचशील बुद्ध विहार लोणंद येथे वर्षावासाचे बौद्ध धम्मात महत्त्व या विषयावर कार्यक्रमाचे अध्यक्ष व भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष यशवंतराव खुंटे यांनी प्रवचन दिले. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजनीय भंते धम्मानंद बोधी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी साक्षी गवळी यांनी वर्षावासाच्या संदर्भात माहिती दिली, तर बाबूलाल खुंटे यांनी गाण्यातून प्रबोधन केले. रोहित वाघमारे यांनी बौद्ध लेणीचे जतन व संवर्धन बाबत, नरसिंह खुंटे यांनी विपश्यना, तर नितीन कदम यांनी वर्षावासातील आहार या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच विज्ञान जाधव, किरण जाधव, उत्तमराव वाघमारे, मोहन गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये शिरवळचे लोकनियुक्त सरपंच रविराज दुर्गावकर, ज्येष्ठ उपासक बाळकृष्ण खरात, नंदकुमार खरात, दत्तात्रय खरात, सामाजिक कार्यकर्ते वैभव खरात, ज्येष्ठ उपासक सज्जन खरात, शरद कदम सर, त्र्यंबक गायकवाड, श्रीकांत खुंटे, भोळेगावचे प्रतिष्ठित नागरिक युवराज खुंटे, लेणी संवर्धक अभिजित कदम, महेश जावळे, प्रवीण जावळे, स्वप्नील बनसोडे हे उपस्थित होते. या कार्यक्रमास खंडाळा तालुक्यातील बौद्ध उपासक व उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रीती खरात, सोनल खरात, स्वाती खरात इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या सर्व कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संतोष माणिक खरात यांनी तर आभार प्रदर्शन संतोष बाळकृष्ण खरात यांनी केले. कार्यक्रमाची सांगता भोजनदान करून झाली.
उद्घाटन झालेलं आहे. आज वर्षवास आषाढ पौर्णिमेचा आज वर्षवासाचा आहे. आज आषाढ पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांनी महामायेच्या कुशीमध्ये प्रवेश केलेला आजचा दिन हा महा गर्भप्रमंगल दिन हे एक पहिलं या आषाढ पौर्णिमे महत्व आहे. दुसरं, तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्या ज्ञानप्राप्तीच्या अगोदर गृहत्याग करावा लागला. ते गृहत्यागाचं त्या आषाढ पौर्णिमेलाच तथागत भगवान गौतम बुद्धांनी गृहत्याग केलेला आहे. हे दुसरं महत्व आहे. तिसरं महत्व, ज्या वेळेला ज्ञान प्राप्त झाले तथागत भगवान बुद्धाला त्यावेळेला ते ज्ञान कुणाला द्यावं किंवा ते ज्ञान पंचवर्गीय भिक्षूंना अश्वजित, कौंडिन्य, महानाम, वप्पान, भद्दीय या पाच ब्राह्मण परिव्राजकांना प्रथमतः सारनाथ या ठिकाणी त्या आजच्या आषाढ पौर्णिमे दिनी त्यांनी प्रवज्या दिली. त्या आजच्या आषाढ पौर्णिमा दिवशी ते पाच परिव्राजक प्रथमतः तथागत भगवान बुद्धांच्या धम्माचे हे झाले. आणि आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षवास प्रवचन मालिका ही सुरुवाती पावसाळे दिवस असतात. वर्षामध्ये पावस वासमध्ये राहणे एकूण एका ठिकाणी या तीन महिन्यामध्ये राहून उपासकांना आपला धम्माचं ज्ञान दिलं पाहिजे. ज्ञान द्यावं उपासकांनी. भंतेजींचं जे काय भंतेजींना अन्नदान, चिवरदान, औषधदान जे जे त्यांना काय लागेल त्याची ती उपासकांनी त्यांची हे करावे. अशा पद्धतीनं आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा आज भारतीय बौद्ध महासभा तालुका खंडाळा व पंचशील बुद्ध विहार लोणंद या लोणंद शहर शाखेच्या दोन्ही शाखेच्या वतीने आषाढ पौर्णिमा एकवीस सात दोन हजार चोवीस ते अश्विन पौर्णिमा सतरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत या खंडाळा तालुक्यामध्ये जवळजवळ एकोणीस विषय आहेत, एकोणीस गावामध्ये आणि या पंचशील बुद्ध विहारामध्ये दर रविवारी हे एकोणीस विषय या ठिकाणी देणार आहेत. या मातृसंस्थेचे माजी श्रामणेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सेनाचे जवान आणि या संस्थेचे कार्यकर्ते ते या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या पद्धतीनं ती होईल ते त्या पद्धतीनं मार्गदर्शन करणार आहेत. जय हिंद.
असावी तुम्हाची कळकळ, धम्म कार्याची तळमळ, बनवून महिला मंडळ करावी तुम्ही ती चळवळ. बसू नका आता थंडगार, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. सरू नका माग पुढे यावे, कार्य धम्माच हाती घ्यावे. सरू नका माग पुढे यावे, कार्य धम्माच हाती घ्यावे. धम्म सोहळ्यात लीन व्हावे, बुद्धाच्या धम्माला जागावे. धम्म सोहळ्यात लीन व्हावे, बुद्धाच्या धम्माला जागावे. असावा असा प्रत्येकाला घोर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. अंधश्रद्धेला आधी हटवा, बुद्धाचा धम्म मनी पटवा. अंधश्रद्धेला आधी हटवा, बुद्धाचा धम्म मनी पटवा. देश तो मनातील मिटवा, धम्म कार्याला रक्त आटवा. देश तो मनातील मिटवा, धम्म कार्याला रक्त आटवा. ठेवून शुद्ध मन फार द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर. धम्म कार्याची गाडी सजवा, धम्म मनी प्रत्येकाच्या रुजवा. धम्म कार्याची गाडी सजवा, धम्म मनी प्रत्येकाच्या रुजवा. करुणी कार्य नाव गाजवा, तो गल्लो गल्ली डंका वाजवा. करुणी कार्य नाव गाजवा, तो गल्लो गल्ली डंका वाजवा. दत्त सांगतो खरोखर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर, द्यावा तुम्ही जोर धम्म कार्यावर.